स्वतंत्र काही बोलावं अशी आता गोष्ट राहिलेली नाही. प्रत्येक जण येऊन सांगतो तुम्ही काय बोललं पाहिजे. ही तशी घरापासूनच सुरुवात झालेली आहे. तरीही हा कवी स्वतंत्र प्रतिभेचा आहे वगैरे लोक म्हणतात, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. तो किती स्वतंत्र असतो हे आपण पाहिलेलं आहे. मित्र, गमतीचा भाग सोडून द्या तुम्ही. फार ही सगळी कल्पकता प्रकाशन समारंभाची आदरणीय पी डी सरांची आहे आणि कोणत्याही कल्पकतेला दिपवून टाकणारं मूर्त रूप देण्याचं सामर्थ्य ही त्यांच्याकडेच आहे. ह्या विद्यापीठाचा परिसर ही त्याची साक्ष आहे. बाकीचं काही सांगायची गरजच नाही. मी जेव्हा संग्रह दिला सरांना तेव्हा सर म्हणाले की असं नाही, ह्याचं सुंदर आपण प्रकाशन करू आणि प्रकाशन समारंभ घेऊ आणि त्या कल्पकतेचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे आविष्कार आहे. तुमची उपस्थिती त्याला साक्ष आहे. आणि इतकी भरभरून उपस्थिती पाहिल्यानंतर इतरांचं तर काही सांगत नाही, पण माझ्यासारखा कवी आता उद्या घरी गेल्यानंतर नवीन कविता संग्रह पूर्ण लिहूनच काढणार. त्यामुळे रसिकांची फार उपस्थिती सुद्धा तशी धोकादायकच असते, कारण नसलेलाही माणूस केव्हा कवी होईल काही सांगता येत नाही. खूप छान आपल्या उपस्थितीनं सुद्धा सगळ्यांनाच आनंद दिलेला आहे. आणि खरं तर माऊलीपासून, ज्ञानेश्वर माऊलींच्या पासून सगळी कृतज्ञता आपल्या सर्जनाच्या आधी जो वाचक आहे, जो श्रोता आहे, त्यांच्या संबंधीची कृतज्ञता व्यक्त होत आलेली आहे माऊलींच्या काळापासून. आणि म्हणून सगळ्यांच्या आधी सगळ्या वाचकांना उद्देशून ही सगळी संत मंडळी सुद्धा बोलत आलेली आहे. त्याच्यामुळं तुमचा आवर्जून मला उल्लेख करावा असं वाटतो. आणि आता उल्लेख झाला, सूत्रसंचालन सुद्धा पुष्कळ अतिशय छान सूत्रसंचालन त्या करत आहेत. नाहीतर सूत्रसंचालनामध्ये काय काय येईल काही सांगता येत नाही. मला तर एकदा प्रत्यक्ष शरदराव पवार साहेबांनी सांगितलं, इतके हैराण झाले होते ते की ते आता शरद पवार साहेब बोलतील असं म्हटल्याबरोबर ते इतके प्रॉम्प्ट असतात की ते लगेच उभं राहून बोलण्यासाठी येऊन थांबले, तरी सूत्रसंचालन चालूच होतं.
तर हा प्रसंग पाहिल्यानंतर त्यांनीच मला एकदा विचारलं, फमू, सूत्रसंचालन आवश्यकच असतं का कार्यक्रमात? हो म्हटलं साहेब, ते फार आवश्यक असतं. ते मग कशामुळं? अहो म्हटलं, सूत्रसंचालनाचे स्वतंत्र कार्यक्रम होऊ शकत नाहीत, म्हणून मधून मधून ते लावावे लागतात. पण हे फार सुंदर छान सूत्रसंचालन ते करतात. मी अनेक कार्यक्रमांचं अनेक दिवस मी सूत्रसंचालन करत असे. आता काही लोक तर मला म्हणत असत की अहो तुमचं सूत्रसंचालन आहे हे ऐकल्यामुळं वाचल्यामुळं आम्ही आलो, बाकी काय बोलतात आम्हाला माहिती आहे म्हणाले. फार छान तीनशे जवळपास तीनशे पृष्ठांचा संग्रह काढण्याची हिंमत कोणताही प्रकाशक मराठीत करणंच शक्य नाही. पण शेवटी अमृता सुद्धा शिंद्यांचंच लेकरू असल्यामुळं, पर्यायच नसल्यामुळं त्यांनी हे फार सुंदर संग्रह काढलेला आहे. तांदळे आडनाव आहे त्याच्यामुळे शरद माझा जावई आहे, ही लेख असल्यामुळं माझी खूप सुंदर संग्रह आहे. त्याच्यामुळं त्यांनाही मी मनापासून आशीर्वादपूर्वक धन्यवाद देतो माझ्या लेकराला. आता उल्लेख झाला की हे फार उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, माझ्या संबंधी उल्लेख झाला. आता ते घरची मंडळी इथं आहे, त्यांनाही ते पटलं असेल की ते इतके ते इतके उत्तुंग आहेत की घरच्यांनाही सापडत नाहीत. तेव्हा ती काय उत्तुंगता कामाची घरच्यांना असं वाटणं शक्य आहे. पण त्यांनी आता ते विषय डोक्यातून काढलेलाच आहे. हे पाखरू असं आहे, कुठं उडेल आणि कोणत्या फांदीवर बसेल, म्हणजे कोणत्या वाङ्मय प्रकारात लेखन करेल असं त्याचा अर्थ आहे. फार सुंदर हा सोहळा पी डी सरांच्या कल्पकतेतून प्रकाशनात आहे. ते प्रकाशन समारंभ आणि इतका तुमच्यासारख्यांच्या सुंदर आणि सुज्ञ उपस्थितींच्या मध्ये होणं ही कवीच्या दृष्टीनं फारच भाग्याची गोष्ट आहे. तर ते भाग्य मला सरांच्यामुळे इथं अनुभवता आलं. ही सुद्धा आयुष्यातली अतिशय लक्षणीय अशा प्रकारची घटना असते आणि कवीच्या वाट्याला ती येणं हीही भाग्याची गोष्ट आहे. ते आज इथे घडलेलं आहे. मी तर काय, आमच्या पत्नीने सूचना दिली की जरा आवर्त घ्या, कारण तिला माहिती आहे की मी प्राध्यापक असल्यामुळे किमान पन्नास मिनिटं आणि काय बोललो हे लक्षात येऊ द्यायचं नाही. हे सगळ्या विद्यार्थ्यांना चाळीस वर्ष माहिती होतं की गुरुजी छान बोलतात, पण काय बोलले हे परीक्षेचा प्रश्नपत्रिका पाहिल्याशिवाय काही त्यांच्या लक्षात यायचं नाही. तर खूप छान, पुन्हा एकदा मी सरांच्या कृतज्ञतेमध्येच राहू इच्छितो. हे इतकं वाङ्मयावर प्रेम करणं ही साधी गोष्ट असत नाही आणि तुमच्यासारखी मंडळी वाङ्मयावर प्रेम करते, हाच तर वाङ्मयाचा इतिहास सतत पुढं राहण्याचा नवा इतिहास आहे आणि हे तुमच्यामुळं घडतो आहे. फार मला छान वाटलं. मी एक दोन कविता, कवीनं जास्त बोलू नये, आमच्या सुविद्य पत्नीनेही सांगितलं की तुम्ही फार बोलण्याच्या भानगडीत पडू नका, कारण काय भानगडी सांगाल काही सांगता येत नाही, म्हणजे लेखनाच्या भानगडी वगैरे असं या अर्थानं. मी सुरुवातीला एक दोनच कविता मी माझ्या मनातला भाव व्यक्त करण्यासाठी पिढी सरांच्या संबंधी मी एक कविता लिहिलेली आहे आणि तो माझ्या मनातला जो भाव आहे तो सगळ्यांच्याच मनातला भाव असावा असं तुम्हालाही वाटेल कविता ऐकल्यानंतर. ही आधी म्हणतो आणि नंतर माझ्या एक दोन छोट्या कविता आपल्यासमोर ठेवतो. ही पिढी सरांना अर्पण केलेली कविता आहे. पायापुढे पसरली, पायापुढे पसरली त्यांनीच विद्येची वाट. आपण स्वागत करण्यासाठी पूर्वी असं पायघड्या वगैरे टाकायचो, त्या अर्थानं आहे. पायापुढे पसरली त्यांनीच विद्येची वाट. पीडीपीचा अर्थ आहे प्रकाश देणारी पहाट. पीडीपीचा अर्थ आहे प्रकाश देणारी पहाट. पायापुढे पसरली त्यांनीच विद्येची वाट. कष्ट कल्पकतेनेच इच्छिले हवे ते घडे. कष्ट कल्पकतेनेच इच्छिले हवे ते घडे. दृष्टीची झेपही त्यांची क्षितिजाच्या पलीकडे. दृष्टीची झेपही त्यांची क्षितिजाच्या पलीकडे. अक्षरांच्या आकाशाचे केले अंगण मोकळे. किती पोरं शिकतायत, कुठं कुठं पडलेली.
अक्षरांच्या आकाशाचे केले अंगण मोकळे, उंच झेपही ज्ञानाची पक्षी घेतात सगळे. कुठून कुठून पक्षी येत असतील. उंच झेपही ज्ञानाची पक्षी घेतात सगळे. आणि शेवटी पहा, मंथनाचा वसलेला आहे मनात महंत. ते स्वतःच महंत आहेत विद्येचे आणि मनातही आहे. मंथनाचा वसलेला आहे मनात महंत, तुमच्यात तुम्ही पण थोर संतातले संत, तुमच्यातले तुम्ही पण थोर संतातले संत, पायापुढे पसरली त्यांनीच विद्येची वाट. पीडीपीचा अर्थ आहे प्रकाश देणारी पहाट. ही विनम्रतेनं ही सरांना अर्पण केलेली कविता आहे. आणि मी एक माझ्या एक छोट दोन कविता, आई कविता मी अनेक ठिकाणी म्हटलेली आहे, फक्त समारोपाला शेवटचे चार ओळी मी सादर करेन. आणि हे किती या लेकरांना तीनशे पृष्ठांचा हा कविता संग्रह मराठीतला हा एकमेव कविता संग्रह आहे, इतका मोठा कोणीही काढलेला नाही. आता पुष्कळदा आपल्याला खूप वैभव असतं, अनेकांचा अनुभव असेल, खूप सुख असतं, पण सातत्यानं मनात विचार येतोच, to be or not to be हा एक जुना वाक्प्रचार जो आहे तो सगळ्याच्याच जगण्याचा कधीतरी आपल्या समोर उपस्थित होणारा प्रश्न असतो. त्याची कारणं वेगळी असतात, पार्श्वभूमी वेगळी असते, अनुभव वेगळे असतात. मनासारखी जगण्यास आता मन होत नाही. काय कारण असतील माहिती नाही, ज्याची त्याला माहिती. मनासारखी जगण्यास आता मन होत नाही. आणि पुढची जी ओळ आहे हा टाटाला सुद्धा बिर्लाला सुद्धा प्रश्न पडत असेल. मनासारखी जगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही. सगळ्यांचा प्रश्न आहे. मनासारखी जगण्यास आता मन होत नाही, आपलेच सुख बघण्यास आता मन होत नाही. घाबरतो जीव फुटताना फटाका साधा.
जगातलं वातावरण जर पाहिलं, घाबरतो जीव फुटताना फटाका साधा, दिवाळीत झगमगण्यास आता मन होत नाही. घाबरतो जीव फुटताना फटाका साधा, दिवाळीत झगमगण्यास आता मन होत नाही. जीवासारखे मरतात जीव जिथे तेव्हा, जीवासारखे मरतात जीव जेथे जेव्हा, दंगलीतून निघण्यास आता मन होत नाही. आपण वाचून काय करायचं? दंगलीतून निघण्यास आता मन होत नाही. आणि शेवटी पहा, मूर्तीच मंदिरातली भयभीत कळसात मुखी. कुठला कुठं प्रवास आहे. मूर्तीच मंदिरातली भयभीत कळसात मुखी, पायरी सुद्धा रिघण्यास आता मन होत नाही. मनासारखे जगण्यास आता मन होत नाही. आणि खरं म्हणजे आता ही आई कविता दिलेली आहे ती म्हणतो ते आमच्या मुलीनं आणली कुठून तरी बा, काय ती फार ती म्हणजे मला नको असलं तरी ती आई शोधून आणतेच. म्हणजे ही कविता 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 नाही तर रेफरन्स कोणीकडचा कुठं जाईल काय सांगताय. एक छोटीशी ही कविता, नंतर आईनं मी समारोप करतो. हे खऱ्या खोट्याचे अनुभव सगळे जीवनात आपण घेत असतो. खोटे चालते पुढे पाय मोडला खऱ्याचा. खोटे चालते पुढे पाय मोडला खऱ्याचा, कोरड्या कालव्याने केला लिलाव झऱ्याचा. खरे चालते पुढे पाय मोडला खऱ्याचा, कोरड्या कालव्याने केला लिलाव झऱ्याचा. यांचीही त्यांचीही तत्वज्ञान तुंबलेले. जो तो येतो तो तत्वज्ञान सांगतो, साधारण माणूस सुद्धा तत्वज्ञानात्मक वाक्य असतं, साधारण अनुभवाचं कामच नाही तिथे.
यांचेही त्यांचेही तत्वज्ञान तुंबलेले, बंद आधीच ठेवलेला मार्ग निचऱ्याचा, खोटे चालते पुढे पाय मोडला खऱ्याचा. नाही भल्या भल्यांना भान भल्या बुऱ्याची, नाही भल्या भल्यांना भान भल्या बुऱ्याचीही, बऱ्याचे बरे झाले तरी दुस्वास बऱ्याचा, खोटे चालतात पाय पाय मोडला खऱ्याचा. हा कोणता कळवळा नाक दाबून चालणे, हा कोणता कळवळा नाक दाबून चालणे, इथे नको नको तिथे ढीग झुरतो कचऱ्याचा, कुठं टाकायचा. आणि शेवटी पहा, का बा कावरे बावरे जीव जुने जाणतेही, का कावरे बावरे जीव जुने जाणतेही, असा कसा हा आला काळ नवीन नखऱ्याचा, खोटे चालले पुढे पाय मोडला खऱ्याचा. हे अशी किती वेगवेगळी सगळी आम्ही कवी चिंतन करून पाहतो. सगळ्यांना मग लिहिल्यावर असं वाटतं की अरे हे आपल्याला सांगायचं होतं ते राहूनच गेलं. म्हणून कवी तुमचं जे सांगायचं राहून गेलेलं आहे तेच कवी सांगत असतो, तुमच्याच मनातलं सांगत असतो. आणि म्हणून तर माणसं कवितेवर प्रेम करतात का, कारण हे माझीच कविता आहे असं त्याला वाटतं. फक्त तुमचं नाव टाळून आम्ही आमचं नाव खाली टाकतो म्हणून आम्ही कवी होतो आणि तुम्ही रसिक राहता. असा हा सगळा अनुबंधाचा भाग आहे. इथे आई कवितेची फरमाईश झाली, त्याच्यामुळे ही कविता मी आपल्या समोर सादर करतो. माझे एक सहकारी होते ज्युनियर कॉलेजचे. मी सिनियर कॉलेजमध्ये विभाग प्रमुख होतो. त्याचे एक फायदे असतात की शिकवलं काय न शिकवलं काय, खालच्यांना सांगायचं अरे माझा तिकडे एक तास आहे तेवढा आज तुम्ही घेऊनच टाका. आणि मग मुलांनाही बरं वाटतं की शिकवणारा माणूस आज वर्गात येणार आहे. कारण आमच्या म्हणजे सि सिलॅबसला धरून शिकवणारा माणूस वर्गात येणार आहे. कारण आम्ही काय सिलॅबस आहे ह्याचा वर्षभर पत्ताच लागू देत नाही. त्याला परीक्षेच्या वेळी लक्षात येते की काय झालं, असं कसं काय झालं. आणि मी कधी खरं इन्व्हिजिलेशन जे असतं परीक्षा चालू असताना मी कधी केलेलं नाही, परंतु एखाद वेळी माणसं कमी असतील आणि जाणं अटळ असेल तेव्हा मी एखाद वेळी जात असे. तर असा एकदा माझ्यावर प्रसंग आला इन्व्हिजिलेशनचा. समोर पोरं बसलेली दारात, मी दारात उभा आणि माझ्या समोरचा पोरगा गाईड असं उघडं ठेवलं, पुस्तकही नाही खरं मी गाईड, आणि असं पाहून लिहू लागला. मी समोर उभा, काय त्याला चिंता नाही असं. अरे म्हटलं काय चाललंय सर? म्हणे मी पाहून लिहितो नाही इथे. अरे म्हटलं तसं लिहिता येत नाही. का लिहिता येत नाही म्हणे? अरे म्हटलं कसं काय लिहिताय? सर म्हणे मी तरी पाहून लिहिण्याचे कष्ट घेतो म्हणे सर. आणि मग अहो वर्षभर आमच्या गुरुजींनी हे पुस्तक नुसतं वाचून दाखवलंय म्हणे. लिही म्हटलं पण पाहून चुकीचं लिहायचं नाही, त्याच्यासाठी माझं इन्व्हिजिलेशन आहे, बाकी काय नाही. तेव्हा काय ऐकायला काय ऐकायला मिळेल काही सांगता येत नाही, किती वेगवेगळे अनुभव असतात. म्हणून विद्यार्थ्यांच्याकडून सुद्धा खूप शिकण्यासारखं असतं. फक्त डोळसपणानं आमचा सतीश इथं आहे, तोही प्रोफेसर होता, तर फार शिकण्यासारखं असतं. फक्त डोळसपणानं आपल्याला पाहता आलं पाहिजे, नाहीतर आपण शिकवणारे आणि ते ऐकणारे अशी जर भूमिका असेल तर मग ते कीर्तनकाराच्या पदरी जे दुःख येतं की ते काय शेवटी सीतारामाची कोण होती, तर ते म्हणे बहीण होती. राम शेवाळकरांनी कोटी केली होती, मी विद्यार्थी होतो भाषणाला त्यांच्या. तर राम सीतारामाची कोण होती, तर ते बहीण होती, तर त्याला तुम्ही निर्बुद्ध म्हणू नका म्हणाले. शेवाळकरांनी केलेली कोटी, त्याला तुम्ही निर्बुद्ध म्हणू नका, बुद्ध म्हणा. का तर बुद्ध रामायणामध्ये राम आणि सीता बहीण भाऊ दाखवलेले आहेत. आता वाचून पहा तुम्ही ते बुद्ध रामायण, म्हणजे कुठले कुठं संदर्भ, जे ज्यांना आपण वक्ते म्हणतो त्यांच्या इतकं वाचन आपलं नसतं, त्याच्यामुळं ते या कवितेत मी समारोप करतो. तर त्यांनी मला सांगितलं, सर म्हणे आईमध्ये हे दोन शब्द एकत्रित येऊन आई शब्द तयार झाला. अरे म्हटलं बाबा हे तर काही मला माहीतच नाही. म्हटलं कोणते दोन शब्द? सर म्हणे आत्मा, आ म्हणजे आणि ई म्हणजे ईश्वर, आत्म्याचं आणि ईश्वराचं एकत्रित दर्शन ज्या माऊलीमध्ये घडतं ती म्हणजे आई. काय मी म्हटलं मी कविता लिहिली पण हे इतकं गहन खाणीतून सोनं काढण्याची काही मला कधी बुद्धीच झाली नाही, तू काढून दाखवलं बरं झालं. या आई कवितेत मी समारोप करतो. पण काय काय काही लोकांच्या मनात काय, आपण जसं कॉलेजला गेल्यानंतर प्रवेश फॉर्म भरून देतो तर तिथं असं लिहिलेलं असतं वडिलांचे नाव ऑब्लिक पालकाचे नाव. आता त्याच्या डोक्यात ते बरोबर शिरलं, ते वडील ऑब्लिक पालक. आणि लगेच त्यानं मला प्रश्न विचारला, सर म्हणे आपण वडिलांना जसं पालक म्हणतो त्याप्रमाणे आईला शेपू का म्हणत नाही? काय कुठल्या कुठून शेपू पालक बाजारात ठीक आहे, पण त्यांना असं काय डोकं लावतील काही सांगता येत नाही. फार डोकं लावतील की वडिलांना पालक म्हणतो तसं आपण आईला शेपू का म्हणत नाही? मग त्याने फार भ्रमात राहू नये म्हणून मी त्याला उत्तर दिलं की जी मुलं आपल्याच जन्मदात्यांना भाजीपाल्यासारखं मोजतात त्यांचा कढीपत्ता व्हायला वेळ लागत नाही. आता कढीपत्ता सुद्धा तसं भाजीवर्गीयच वस्तू आहे, पण प्राक्तन काय कढीपत्त्याचं? फोडणीच्या काढत्या तेलात नुसतं तडफडायचं आणि माणसं जेवायला बसल्यानंतर कढीपत्ता बाजूला काढतात, घासाचं भाग्य सुद्धा त्याच्या नशिबात नसतं. म्हणून ती जी अखंड जन्मभर कृतज्ञतेची भावना आहे त्या भावनेनं ही मी लिहिलेली कविता आहे. या कवितेत मी समारोप करतो. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, काही गर्दीची गरज नाही. आईमध्ये इतकं विश्व समावलेलं असतं की सगळ्या जगाची गर्दी तिच्यातच आपल्याला अनुभवता येते, असा मी अनुभव घेतला. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सगळ्यांना अनुभव आहे, जत्रा पांगते पालं उठतात. पूर्वी पालं लावायचे जत्रेमध्ये, जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. खरं चारच दिवस त्या जमिनीमध्ये ते सगळं रोवलेलं असतं, परंतु उठून गेल्यानंतर ती पोरकी होऊन जाते जमीन. मग आईचं काय असेल?
पोरक्या जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळी दाटतात. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समईतली जागा. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही, आई घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई? आई घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लेकराची माय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही, उरतही नाही. आई एक नाव असतं. आता ती नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं. पुन्हा एकदा मनापासून.